नळदुर्ग शहरात होणाऱ्या खंडोबा यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व नगरसेवकांनी एकत्रितपणे महत्त्वाचे आवाहन केले आहे. यात्रेसाठी येणाऱ्या हजारो भाविक भक्तांची यात्रा शांततेत, सुरक्षित आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडावी यासाठी सर्वांनी जागरूक राहणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यात्रेच्या कालावधीत टायगर गेम, सौरट, लाल पत्ता, काळा पत्ता यांसारखे जुगार, अवैध धंदे किंवा कोणतेही अवैध प्रकार सुरू असल्यास ते तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास आणावेत असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच कोणत्याही ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याचे आढळल्यास नागरिकांनी मोबाईलद्वारे फोटो किंवा माहिती संकलित करून तात्काळ पोलिसांना कळवावे असेही सांगण्यात आले. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण सर्व नळदुर्गचे जबाबदार नागरिक आहात. भाविकांची सुरक्षा, शहराची शिस्त आणि यात्रेची पवित्रता राखणे हे आपले सामूहिक कर्तव्य आहे असे आवाहन नगरसेवकांनी केले आहे. खंडोबा यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन सहकार्य करावे असेही यावेळी सांगण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.